काय झाले तो? पुष्पराज नवरा नवरी बघताय. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर मंडळी, आज आपण चाललो नवी मुंबई गोठीवली गावामध्ये आणि काल बघितली असेल ऐरोली गावाचा, ऐरोली गावातली होळीची हालत. आणि आज आपण चाललो holi shimga सोंग, बरोबर भारी भारी सोंग बघायला भेटतील. आणि आज आपण चाललो तिथं लग्न आहे, आज होळीचं लग्न जबरदस्त त्यांचं आज आयोजन आहे. वेगवेगळे वेशभूषा, fancy dress, khatarnak khatarnak, म्हणजे त्यांनी जसा जो आयोजन केला आहे, ज्या ज्या पद्धतीने मला सांगितलं आहे त्या पद्धतीने भारीच असणार आहे. तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा, तुम्हाला व्हिडिओ जाम आवडणार आहे. तर चला आता पोचतोय आम्ही गोठीवली गावामध्ये. कोरोना गेला रे, वापस आला का? काय? हा, अरे thank you thank you thank you thank you thank you. मग तुम्हाला देते बघा. होय अरे बाबा, हा संक्रांत पुतळा बघा इथं.
सगळे जुली झाले ना वाटतं. ए ओ एक मिनिट एक मिनिट. आता हे जुली बघितली असेल ते अस्सल मराठी तडका. जय जय शिवाजी. फुल सगळी तयारीमध्ये आणि सगळे जबरदस्त बाहेर दिसत आहे. महादेव, जय शिवाजी. बस काय झाले तो नागिना बाबा लांब राहत आहे. फुल जल्लोष आहे इकडं, म्हणजे varat, ऍक्च्युली varat आहे, फॅशन शो आहे, पण वरातीमध्ये फॅशन शो दिसतोय. तर समोर बघता येसुबाई आल्यात. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
योगा आणि लागा ना का एनर्जी येते या साईडला. ओय ओ जिन इकडे जिन, हे सगळी भुताटकी गँग इकडे दिसते. आणि ही बघताय पूर्ण टीम, डॉक्टर आणि पेशंट सोबत. हे पूर्ण टीम आहे, डॉक्टर पेशंट. आणि इकडे पुष्पा, पुष्पराज चुक्या काय नाही साला. नवरी आहे वाटत, नवरी आहे, पक्की खुश दिसते. ती नाही नवरी, नवरी माग आहे. नवरा नवरा नवरी बघताय. भाई काय काय मॅटर काय? कपडा काय भेटले नाही उन्ही घातला. यो मॅटर भारी आहे, योच मॅटर भारी आहे. इकडे भरपूर जल्लोष चालू आहे आतमध्ये, भरपूर प्रकारची वेशभूषा आहे. इकडे महाराज सुद्धा बघायला भेटतात. हा हे बरोबर आहे, चड्डी गँग. इकडं वेशभूषा बोलाल ना तर सगळे एकसे बडकर एक वेशभूषा आहेत आणि प्रत्येक जण भारी एकदम केलाय. म्हणजे असं नाही का करायचं म्हणून गेटअप केलाय, एकदम भारी गेटअप केलाय सगळ्यांनी आणि सगळ्यात जबरदस्त आहेत. तुम्हाला एक एक करून सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. आणि आज असंही हल्ली नवरा निघलाय, लग्न लागणार आहे, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. अशी varat बघितली का कुठं? अशा वेशभूषा कुठं बघितल्यात का?
तर बघताय आता varat भरपूर इकडं चौकाच्या जवळ आहे, तिकडं मंदिराजवळ झाल्यानंतर लग्न लागणार आहे. आता गर्दी वाढली आहे वरातीमध्ये भरपूर. चला चला वरा, अरे बापरे अरे बापरे, वरातीन फुल नाचता हो. हा मस्त मस्त. अरे आता आता आताच चालवायचा आहे. वरातीन नाचायला जाम गर्दी आहे. या कोल्ही पण नाचा इथं बघ. बाबा भूता पण नाचायला आली वरातीन. हे khatarnak आकर्षण आहे. यांची रील घेतलीस? Thank you thank you बाबा.
हा म्हणून तू जिम
हा ये फिटनेस फिटनेसचा राज.
चैनी निघल्या माझ्या.
हबीबी हबीबी आओ कब हबीबी आमच्या अंगावर फेक, दोन चार बंडल आमच्या अंगावर फेक बाबा.
ए पैसे उडव.
मिस ये बाई बाई ये हातगाव हबीबी, ये बघ ये बघ ये बघ ये बघ,
कडक.
हे डायरेक्ट व्हॅन मधून उतारलंय.
ए वा करता यो आ काय झुकेगा नाही साला. danger काम आहे. हा ये बरोबर आहे, या आपला या बरोबर आहे. तर बघता इथं आता हनुमान मंदिर आणि विठ्ठल रखुमाई मंदिर असे दोन मंदिर आहेत आणि इथंच बहुतेक असणार आहे विवाह सोहळा. गर्दी इकडे भरपूर जमली आहे. इकडे बघा बजरंग बली सही रे. जय जय श्रीराम. बाबा चला नाचत नाचत पुढं पुढं. अरे खाली स्पायडरमॅन पण आहे. ओय ओय सुपरमॅन सुपरमॅन ओके ओके. बघताय आता varat आहे ना पूर्ण मंडपाकडे यायला सुरुवात झाली आहे. varat आता चालली पूर्ण तिकडं मंडपाकडे, त्या मंदिराजवळ तिकडं लग्न लागणार आहे. असं वाटतं नाचून दमलीन सगळी, जाम नाचलीन कारण भरपूर वेळ झाला नाचताना सगळी, त्याच्यामुळे दमली ना आता. इकडे बघताय आता फुल फुल गर्दी जमली आहे लग्नासाठी. लग्नाला अख्खा गाव जमलाय आणि सगळी वाट बघतात लग्न लग्न लागायची वाट बघ तुम्ही बघताय. फुल सगळी तयारी वगैरे करून लग्नासाठी.
हाय, नवरा नवरी येते की नाही? पण आपण भरपूर इथं वेशभूषा बघितली असेल, पण आपली संस्कृती कुठं विसरणार आहेत? वासुदेव, ही आपली खरी संस्कृती आहे. अरे बापरे, बघताय प्रत्येक जण आणि काही ना काहीतरी कॉस्ट्युम केलायच, म्हणजे लुक केलायच. हे बघ सगळी आता नवरा जवळ आला, ती सगळी वाट बघत तिथं उभी राहिलीत नवरा नवरीची. हीच आल्यापासून स्टार्टिंग पासून ही चॅनल मध्ये आहे बघा, व्हिडिओ मध्ये सगळे आहे. जेवणाची सोय कुठं आहे? जेवणाची सोय, जेवणाची सोय कुठं आहे? घरी नाही, वरातीचं जेवण कुठं आहे? तर बघताय नवरा नवरी आता येतील इथं मंदिराजवळ.
पप्पी घे याचे, पप्पी घे याचे, पप्पी घे आता.
देख रहे हैं, हंड्रेड एक्स जूम होता है, करना एक, एक बार कर बस.
नवरा नवरी आले.
आणि आपल्याला सर्व हे युट्यूबला बघायला भेटणार आहे, हे लक्षात घ्या.
नव बघा नवरा नवरी आली बघा.
हे ते तिकडे करायचं, लग्नाचं तिकडे करायचं.
अरे नवरा आहे, नवरा मागे आला,
कुठं थांबूच नका, तिकडे जा, कारण इथं गर्दी होते.
नवरी गेली पुरं. नमस्कार.
ये मला नेवाला. अरे काय पळाला बघताय, आता थोड्याच वेळात लग्नाला लग्न लागणार आहे. बघताय varat फुल मोठी जबरदस्त पब्लिक. बघा लग्न लागतंय, नवरा हे साईडला नवरी आणि वराडे बघताय. करवलं करवले बघ कसलं khatarnak.
हा आवाज तुम्ही ऐकताय तो Mi Belpadkar यांचा आवाज आहे.
ए ए बा बंडल, नुसतं बंडल.
तर मंडळी बघितलं असेल होळीमधली, आता holi आहे उद्या, पण इथली धमाल बोलाल तर होळीची धमाल आणि यांचा fancy dress, varat, lagn एकदम जबरदस्त, एकदम म्हणजे भारी वाटला बघायला, एकदम म्हणजे काहीतरी युनिक, काहीतरी वेगळा करायची पद्धत आणि खरंच आवडला. आणि त्यांनी जे लुक्स केलेले सगळे लुक्स भारी होते, म्हणजे असं काही पण नव्हतं केलं, सगळं केलं ते सगळं भारी होतं. तुम्हाला कसे वाटले, तुम्हाला यांचे लुक्स कसे वाटले, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, आवडले असेल, ही परंपरा आवडली असेल तर लाईक करा आणि जास्त शेअर करा. चला भेटू आपण असे का नवीनमध्ये, बाय.